नांदेडमध्ये देखील पावसानं त्याला जिल्ह्याला झोडपून काढलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील 4 पूरग्रस्त गावातून 293 जणांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे आणि यात रावण गावातून सर्वाधिक 225 जणांची सुटका करण्यात आलेली आहे. नांदेडच्या मुखेड तालुक्यामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसात 3 जणांचा बळी गेलेला आहे, तर 9 जण पुरामध्ये बेपत्ता झालेले आहेत. बचाव कार्यात SDRF, NDRF आणि लष्कराचे जवान सहभागी झालेले होते. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यामध्ये भारतीय लष्कराचं पथक दाखल झालंय. या पथकामध्ये एकूण 63 जवान आणि 2 अधिकारी आणि 10 वाहनं यांचा समावेश आहे. आणि या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी नितेश महाजन आपल्यासोबत आहेत. नितेश, काल नांदेड जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलं, 4 गावांना पुराचा फटका बसलेला आहे, अनेक जण या पुरामध्ये अडकलेले होते. सध्या नांदेडमधल्या या 4 गावांमध्ये काय परिस्थिती आहे?
नक्कीच नांदेडमध्ये जो ढगफुटी झालेली आहे त्यामध्ये आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 38.20 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि 9 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. खास करून या 4 गावामध्ये जो मुखेड तालुक्यातले हे जे 4 गाव आहे या ठिकाणी लेंडी क्षेत्रातील हे बाधित गाव आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळं ही परिस्थिती उद्भवली होती आणि त्यामुळं जवळपास 200हून अधिक जनावर जे आहे ते वाहून गेलेले आहेत. तर मुखेड तालुक्यामध्ये एकूण 9 जण वाहून गेलेले आहेत. त्यापैकी 3 महिलांचे मृतदेह काल संध्याकाळपर्यंत सापडलेले आहेत. तर उर्वरित 6 जणांचा शोध SDRF आणि NDRFच्या पथकाकडून सुरू आहे. सध्याची आपण जर स्थिती मुखेड तालुक्यातली बघितली तर सध्या पूरस्थिती जी आहे ती अत्यंत कमी झालेली आहे. SDRF आणि NDRFच्या पथकासह सैन्य दलाची तुकडी सुद्धा आज युद्ध पातळीवर काम करू शकेल अशा प्रकारची परिस्थिती आहे.
हो
कारण पाऊस जो आहे तो ओसरलेला आहे, पुराचं पाणी देखील काही प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे आणि त्यामुळं आज मोठ्या प्रमाणामध्ये बचाव कार्य होऊ शकतं.
हो
आणि मुखेड तालुक्यामधलं काल संध्याकाळपर्यंत जर चित्र आपण पाहिलं तर मुखेड तालुक्यामध्ये युद्ध पातळीवर काल सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करण्यात आलं आणि त्यामुळे 3 ते 4 गावातील मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक जे आहेत ते NDRFच्या पथकाने वाचवलेले आहेत, त्यांना पाण्याबाहेर काढलेले आहे.
हो
याशिवाय त्यांच्या राहण्याची व्यवस्था देखील युद्ध पातळीवर करण्यात आली आणि त्यामुळं आता मुखेड तालुक्यातला जो बचाव कार्य आहे ते काल संध्याकाळपर्यंत पूर्ण करण्यात आलेलं आहे. मात्र खास करून जे 9 नागरिक जे गायब झाले होते त्यापैकी
हो नक्कीच नितेश, तर आता संपूर्ण हे बचाव कार्य पूर्ण झालेलं आहे आणि या खरं तर गावकऱ्यांवर मोठं संकट कोसळलेलं होतं आणि या संकटामधून त्यांना या सर्व जवानांनी बाहेर काढलेलं आहे आणि या 200हून अधिक जणांची सुखरूप सुटका केलेली आहे.
तर नांदेडच्या मुखेडमध्ये 5 जण वाहून गेलेले आहेत, तिघांचे मृतदेह सापडलेले आहेत, तर अद्याप दोघे जण बेपत्ता आहेत. बेपत्ता नागरिकांचा शोध सुरू करण्यात आलाय. एसडीआरएफचं पथक घटनास्थळी दाखल झालेलं आहे. तर नांदेडमधील काही गावांना पुराचा फटका बसलेला आहे. मुखेडमध्ये 5 जण वाहून गेले, या तिघांचे त्यातील मृतदेह सापडलेले आहेत, तर दोघे जण अद्यापही बेपत्ता आहेत. या बेपत्ता नागरिकांचा शोध सुरू करण्यात आला. एसडीआरएफचं पथक घटनास्थळी दाखल झाले.
Zee 24.